जिल्हा परिषद शाळांमध्ये निकृष्ट दर्जाचे गणवेश पुरविणाऱ्यांची चौकशी व्हावी, युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मागणी. जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शासनाच्या फाटक्या नियोजनामुळे अतिशय निकृष्ट दर्जाचे व चुकीच्या मापाचे गणवेश शासनामार्फत देण्यात आलेले आहेत. ते गणवेश वापरण्याला योग्य नसल्याने परत पाठविले गेले आहेत. या प्रकरणाची संपूर्णपणे चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने तहसीलदारांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना राज्य शासनामार्फत गणवेश वाटप करण्यात आलेले आहेत. ते पूर्णपणे निकृष्ट दर्जाचे आहेत व विद्यार्थ्यांच्या मापाचे देखील नसल्याने अनेक शाळांनी ते गणवेश शिक्षण विभागाला परत केलेले आहे. दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी निवेदनाद्वारे राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीच्या वतीने करण्यात आलेली आहे. तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात शालेय शैक्षणिक धोरणच नव्हे तर प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांच्या साध्या गणवेशाचेही नियोजन राज्य शासनाला करता आले नाही. ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळांमध्ये शिकणाऱ्या लहान विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची हेळसांड करून सरकारला नक्की काय साध्य करायचे आहे? सार्वजनिक शिक्षण व्यवस्था धोक्यात घालण्याचे उद्योग नक्की कोणाच्या फायद्यासाठी चालले आहेत, असा सवाल देखील या निवेदनात विचारण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांना गणवेशाचे वाटप करणाऱ्या शासनाचा कवठे महांकाळ तालुका युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने निषेध करण्यात आला. तसेच संबंधित दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी देखील करण्यात आलेली आहे. यावेळी युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष अर्जुन गेंड सर, युवा नेते सद्दाम पठाण, नगरसेवक संजय वाघमारे, कार्याध्यक्ष गणेश पाटील, शेरखान पठाण, आबा कुनुरे, नगरसेवक राहुल जगताप, शहराध्यक्ष बाळासाहेब पाटील, रवी माने, माजी नगरसेवक अय्याज मुल्ला, चंद्रशेखर सगरे, महेश पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.